Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण देवघरामध्ये तिळाच्या तेलाचा दिवा का लावावा, त्याचे बरेच लाभ आहेत, ते काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आपण मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो, पण तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याने बरेच लाभ होतात. आपण देवाची पूजा अर्चा करताना देवासमोर दिवा लावतो, मग तो आपण तेलाचा किंवा तुपाचा लावतो. तेलाचा दिवा लावताना आपण कोणत्यासुद्धा तेलाचा वापर करू शकतो, म्हणजे मोहरीचे किंवा तिळाचे तेल. आपण बऱ्याच लोकांना घरामध्ये देवासमोर दिवा लावताना मोहरीचे तेल वापरून दिवा लावताना पाहिलेले असेलच, पण आज आपण पाहणार आहोत की मोहरीच्या तेलाच्या बरोबरच आपण तिळाच्या तेलाचा सुद्धा वापर करू शकतो, त्याचे बरेच लाभ आहेत. आता आपण पाहूया तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याने काय लाभ होतात. माता लक्ष्मी प्रसन्न होते. धार्मिक मान्यता अनुसार जर आपण रोज देवाच्या समोर तिळाच्या तेलाचा दिवा लावला तर माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते व आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येऊन धनाची कमी होत नाही. शनिग्रह दोषापासून छुटकारा मिळेल. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी तिळाच्या तेलाचा दिवा लावतात. असे म्हणतात की शनिदेवासमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यास व्यक्तीच्या कुंडलीमधील शनिदोष निघून जातो, काही ग्रहांची शक्ती वाढते. आपण जर रोज देवघरामध्ये तिळाच्या तेलाचा दिवा लावला तर कुंडलीमधील मंगळ ग्रह मजबूत होतो, तसेच कुंडलीमधील चंद्र या ग्रहाची स्थिती मजबूत बनते. नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा येते. आपण घरामध्ये जर रोज तिळाच्या तेलाचा दिवा लावला अस असेल तर घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते व सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे घरातील क्लेश दूर होऊन सुख समृद्धी येते. घरामध्ये देवाच्या समोर सकाळ संध्याकाळ दिवा लावावा, त्यामुळे वास्तुदोष संपतो, त्यामुळे आपल्या मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. दिवा लावताना काही नियम आहेत, ते जरूर पाळावेत. पूजेमध्ये क कधीसुद्धा तुटलेला दिवा लावू नये. तुपाचा दिवा लावताना नेहमी कापसाची पांढरी वात वापरावी. तेलाचा दिवा लावताना लाल मौलीचा वापर करावा. दिवा लावताना नेहमी देवासमोरच दिवा ठेवावा. तुपाचा दिवा नेहमी डाव्या हाताला ठेवतात, तर तेलाचा दिवा नेहमी उजव्या हाताला ठेवतात. पूजा करताना दिवा कधीसुद्धा विझवू नये, कारण की मध्येच दिवा विझवला तर आपली पूजा पूर्ण होत नाही. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.